रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर चला, आता थंडी खूप पडलेली, तर आमच्या गावचा आठवडी बाजार असतो, तर ते बाजारातून आम्ही अशी शेतकऱ्याची ओळखीच्या शेतकऱ्याकडून ताजी ताजी लिंब आणलेले आहेत. तर ही 1 किलो लिंब आहे. तर आम्ही याला असे धुवून कोरडे करून ठेवलेले आहेत टोपल्यामध्ये. तर पहा, याचं लोणचं घालायचं आपल्याला फोडी करून. मागं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलं जर लिंबाची पेस्ट करून आम्ही गोड आंबट तिखट लोणचं घातलेले. तर आता याच्या फोडी करून घालणार आहेत. तर असे ताजे लिंब आहेत पहा, शेतकऱ्याकडून घेतलेले आहेत. तर चला तर मग आता ह्याच्या लोणच्याची तयारी करू. तर पहा, आता हे धुवून स्वच्छ चांगले कोरडे झालेले. तर आता ह्याच्या पहा ह्या अशा फोडी करायच्या. आपण फोडी करून ह्याचं लोणचं बनवणार आहोत. मागं लिंबाची पेस्ट केली, आता अशा फोडी करून करायचे. तर प्रथम अशा फोडी करून घ्यायच्या सगळ्या लिंबाच्या. 1 किलो लिंब आहेत हे भरपूर. ह्या पहा अशा फोडी करायच्या. एक लिंबाच्या 8 फोडी करायच्या, 10 फोडी करायच्या, कशा लहान मोठ्या करायच्या आपल्या मनावर. हे पहा अशा सगळ्या अशा करून घ्यायच्या. अशा पद्धतीने सगळे लिंब कट केलेले आहेत. आता हे बी निघलेले, जेवढे निघेल तेवढे बिया काढलेले आहेत बाजूला. तर चला आता त्याच्यासाठी काय काय लागतं ते सामान पाहू. त्यासाठी लागणारं सामान 7-8 लवंगा घेतलेले, 7-8 मिरे घेतलेले आहेत, थोडंसं हिंग घेतलेले आणि लसणाच्या 2 गड्ड्याच्या पाकळ्या सोलून घेतलेले आणि एक अर्धी वाटी लाल तिखट घेतलेले. हे जास्त तिखट नाही, सपक नाही, मध्यम आकाराचे आणि जशी लागेल तशी मोजून मापून घेतले नाही. हळद आहे गावरान घरी दळलेली आणि त्यासाठी मीठ लागणार आहे. थोडंसं जिरं पण घालणार आहोत आम्ही आणि मोहरीची डाळ करणार आहे मिक्सरमधून बारीक. आणि त्यासाठी तेलाचा पण वापर करणार आहे. म्हणजे साधं मीठ हळद टाकून जरी लिंबाचं लोणचं घातलं छान लागतं, पण मी तिखट करणार आहे आणि तेलातलं करणार आहे. त्यासाठी एक पाव किलोचा अंदाज तेल आणि मीठ घेतलेले आणि माझ्याकडे हे मसाला पॉकेट होतं, म्हणजे थोडासा मसाला पण त्यात वापरणार आहे. नाही टाकलं तर चालतं, पण आहे माझ्याकडून, मी याचा वापर करणार आहे थोडासा. चला आता गॅस चालू केलेला आहे, वरती कढई ठेवलेली आहे. तर यामध्ये चांगले अर्धे वाटीच्या वर मोहऱ्या घेतलेल्या आहेत 1 किलो लिंबाच्या फोडीसाठी. आणि मेथ्या तुम्हाला दाखवायच्या राहिल्या, एक पोहे खायचा चमचा एक मेथ्या आणि 5-6 लवंगा आणि 5-6 हे मिरे. तर हे काय करायचं, थोडासा ओलसर अंश कमी व्हावं म्हणून हे थोडंसं गरम करून घ्यायचं. तो हलकंसं कमी गॅसवर गरम करून घ्यायचं, म्हणजे आता ओलसर अंश कमी होतो. आणि पोहे खायचे 2 चमचे जिरे घेतलेले, हे पण असे थोडेसे गरम करून घ्यायचे.
तर आता पहा हे छान गरम झालेले. आता हे थंड होईपर्यंत काय करायचं आपण, याच कढईमध्ये हे जे आपण तेल घेतलेले ना, हे पहा एक 1.5-2 वाट्याचा अंदाज असं पाव किलोचा अंदाज तेल आहे. तर एवढं पण तेल टाकायचं, 1.5 वाटीचा अंदाज असेल, कमी जास्त झालं तरी चालतंय. आता हे तेल काय करायचं, चांगल्या यातून वाफा निघेपर्यंत असं कडक गरम करून घ्यायचं, कारण लोणचं टाकण्यासाठी कच्चं तेल नाही जमत, कच्चं राहिलं तर लोणचं खराब होतं. तर चांगलं कडक तेल करायचं ह्याच्यातून अशा वाफा निघेपर्यंत. तर पाही मोहरी, जिरं, मेथ्या आपण जे गरम केलं ना, थंड झाले. आता मिक्सरमधून ह्याची बारीक पावडर करू आणि याच्या जे आपण लवंग हे गरम करून घेतलं होतं ना, हे नाही बारीक करायचे, बाजूला काढून ठेवायचे, असंच टाकायचे लोणच्यामध्ये. तर चला हे मिक्सरमधून फिरवून घेऊ. तर पहा हे तेल 1 ते 1.5 वाटी तेल आहे. ह्या पाहिजे किती मस्त अशा वाफा निघाले, चांगलं गरम झालेले. आता हे गॅस बंद करून टाकू. आता ह्याला थोडंसं कोमट होईपर्यंत थंड करायचं. पहा मिक्सरमधून हे बारीक करून घेतलेलं जिरं, मेथ्या, मोहरी. तर आता हे घरी दळलेली हळद आहे, हे काय करायचं, 1 ते 2 ते 3 चमचे घ्यायची, ओरिजिनल हळद आहे. 3 चमचे झाली, आणखीन थोडी घ्यायची, 4, खूप झाली, 4 चमचे हळद घेतली. तर पहा हे लिंबू लोणचं मसाला आहे, पण हे पण थोडासा घेणार आहे. तर पहा हे पोहे खायचे 2 चमचे हा मसाला घेतला, लिंबू लोणचं मसाला. याच्यासोबतच हे लवंग मिरी जी आहे ना, तर पहा हे लोणचं मसाला घेतलेला आहे, लवंग मिरी गरम करून घेतले, हळद घेतले तुम्हाला दाखवले, आणि 2 लसणागड्या पाकळ्या, मोहरी, जिरं, मेथीची पावडर आणि हे पाही मीठ चांगलं अर्ध्या वाटीच्या वरील, म्हणजे अंदाज 100 ग्रामच्या जवळपास असेल, चवीनुसार घ्यायचा अंदाजानं. आणि हे पाही अर्धी वाटी लाल पावडर, याच्यातली थोडीशी कमी केली तरी चालते, सपक तिखट चवीनुसार घ्यायची. आणि इकडं काय केलेलं आहे, 1 किलो लिंबाच्या पुढे मी काय केलेलं आहे, हे सगळं सामान जमा करायला हे तास 1-1.5 तास लागला ना, तर त्यामुळं म्हणलं तोपर्यंत हे चिरलेलं आहे, ह्याला थोडंसं मीठ आणि हळद आम्ही लावून ठेवली होती, कारण हे गरम करेपर्यंत थंड होईपर्यंत हे सगळं तास 1.5 तास जात होता, 1-2 घंटे म्हणलं चालेल, पण तोपर्यंत ह्याला मीठ हळद आम्ही लावून ठेवली, नाही लावली तर चालते. तर चला आता तेल कोमट झालं का पाहू, थोडीशी चटणी सोडून. झाले कोमट. आता याच्यात काय करायचं, आता ह्याच्यात हे तिखट टाकायचं, थोडंसं कमी टाकायचं, मी एवढं नाही टाकणार, कमी करणार. आता तिखट टाकल्यानंतर त्याला असं हलवायचं, ती चटणी तळू द्यायची. तेल असं ठेवायचं की जास्त तिखट करपलं न पाहिजे. आणि त्याच्यामध्येच हे पूर्ण सामान द्यायचं टाकून. तर हे असं जास्त करपलं न पाहिजे आणि कच्चंही नाही राहिलं पाहिजे. आता यातच काय करायचं, आपण थोडंसं एक पाव चमचा हिंग घेतलेला आहे, हिंग पण याच्यातच घालायचं. आणि हे मीठ जे घेतले ना 100 ग्रामचा अंदाज, मीठ पण याच्यातच घालायचं. ते पूर्ण सगळं हलवून घ्यायचं. पाय पूर्ण मिक्स केलेलं आहे. आता हे एकदम थंड झालं ना, एकदम असं थंड होऊ द्यायचं फॅनखाली, नंतर मग या फोडी याच्यामध्ये मिक्स करायचं. हे तुम्हाला असं काळपट दिसत पण काळपट नाही, खूप छान असा कलर आलेला आहे याला, बिलकुल असं करपलेलं नाही, काही नाही. आता एकदम थंड करायला तर पहा एकदम हे मिश्रण थंडगार झालेलं आहे. आणि आता ह्याच्यात काचाची बरणी, हे लाल तिखटाची बरणी, तर हे लाल तिखट संपलेलं आहे, आम्ही काय धुतलेलं नाही काय नाही, तिखटाची म्हणून याच्यात असंच लोणचं भरून ठेवणार आहे. तर पहा आता हे थोडंसं मीठ आणि हळद लावून ठेवलेलं होतं, तर आता हे याच्यात असं टाकून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर पहा हे असं मिक्स करून घ्यायचं, प्रत्येक फोडीला मसाला लागावा असं मिक्स करून घ्यायचं. हे पासा असं एवढं छान गोसून घ्यायचं असं प्रत्येक फोडीला. तर खूप छान असा स्वाद यायला मंडळी, तुम्ही पण अशा पद्धतीनं करून पहा, खूप सोपी पद्धत आहे. आणि तुम्ही 1 किलोचं नाही तर अर्धा किलोचं 5-6 लिंबाचं करून पहा, पहा चवीला कसं लागते. याच्यामध्ये लसण आहे, लसण पण चांगला असतो, पुन्हा हिंग आहे, हिंगानं लसणानं छान अशी चव येते लोणच्याला. आणि पुन्हा हे शरीरासाठी पण चांगलं असतं हिंग, हे लसण, मेथ्या. पाय किती छान आहे, अशा अशा गोळसायचं पूर्ण. आणि पहा तुम्ही अशा पद्धतीनं करून पहा आणि तुम्हाला चवीला छान लागलं, आवडलं तर माझ्या चॅनलला लाईक कमेंट करून सांगा की ज्याचं नाव आहे आमची सह्याद्री. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही जर लवकर लवकर न विसरता सबस्क्राईब केलं तर आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा, व्हिडिओ रेसिपी दाखवायचा आम्ही प्रयत्न करू. तर पहा हे असं किती मस्त झालेले आहे, प्रत्येक फोडीला हे लागलेले छानपैकी. तर काय करायचं, तर हे लाल तिखटाची बरणी आहे, त्यातलं लाल तिखट संपलेलं आहे, तरी बरणी धुतली ना, तिखटाची बरणी आहे चांगले. तर याच्यातच आता आम्ही एक भरणार आहे. पहा मस्त मिक्स झालेले.
तर पहा मंडळी, किती छान असं लोणचं, खूप चांगली चव, वास यायला मस्त. आपण मार्केटचं विकत आणून खाण्यापेक्षा घरचं लोणचं तयार करून खाल्लं तर किती छान आहे. आणि तुम्हाला आवडल्यास आम्हाला जरूर सांगा कमेंट करून. आणि हो, आणि हे आंबट कुठलंही लोणचं पितळेच्या भांड्यात बिलकुल असं ठेवायचं नाही. आता मी ह्याच्यात काय केलं, ते पितळेची कढईत फक्त मिश्रण तयार केलं होतं. फोडी बिलकुल न त्या लिंबाच्या फोडी या भांड्यात ठेवल्या त्या स्टीलच्या. फक्त मिश्रण करे पण एकच मिनिटात फोडी मी पटकन काढल्या, कारण पितळेच्या भांड्यामध्ये कधीच लोणचं ठेवायचं नाही जास्त वेळ. मी आता पटकन काढून याच्यात टाकल्या. तर कसं वाटलं आमचा आजचं लोणचं, आजचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला तर मग मंडळी, आणखीन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद. रामकृष्ण हरी.